शेतकरी मित्रांनो नमस्कार. काल मेडामार्फत कुसुम सोलर पंपाची सोडत झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत अशा शेतकऱ्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की मॅसेज येत नाही, पण त्यांचं सिलेक्शन झालेलं असतं. त्यासाठी आपण ही यादी शेअर करतो आहे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मी ही यादी शेअर करतो आहे. याचबरोबर तुम्ही जर डिस्क्रिप्शनमध्ये जर ह्या PDF फाईलची लिंक मी शेअर करतो आहे, तिथे देखील तुम्ही पाहू शकता. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना मॅसेज येत नाहीत, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना मॅसेज येऊन देखील समजत नाहीत. अशा शेतकऱ्यांसाठी खास ही यादी मी शेअर करतो आहे. जे शेतकरी धाराशिव जिल्ह्यात असतील अशा शेतकऱ्यांनी यादीत तुमचं नाव असेल तर सर्वे करून लवकरात लवकर पेमेंट करून चांगली कंपनी निवडा, जेणेकरून तुम्हाला लवकरच सोलर पंप तुमच्या शेतामध्ये बसवण्यात येईल. तर व्हॉट्सॲप ग्रुपवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक शेअर करतो आहे. धाराशिव जिल्ह्यातील यादी आलेली आहे, काल सोडत झालेली आहे. जर तुमचं नाव असेल तर सेल्फ सर्वे करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.